नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे गटारी आमोशा स्पेशल बिर्याणी. सो बघा तुम्ही, बिर्याणीची मी सोपी व साध्या पद्धतीत दहा मिनिटाची रेसिपी दाखवत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. सो सगळ्यात पहिल्यांदा मी सगळं सामान घेतलं व्यवस्थित चिरून वगैरे, चिकन पण मॅरिनेट करून घेतलं. इकडे राईट राईस पण व्हाईट कलरचा शिजवून घेतला. नंतर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरं व सगळं सामान टाकलं. नंतर कांदा चांगला परतून घ्यायचा, तेलामध्ये चांगला तळून घ्यायचा लालसर होईपर्यंत. बघू शकताय तुम्ही. सो ज्यांनी कोणी पण अशी बिर्याणी ट्राय केली असेल त्यांनी मला कमेंट करून सांगा की ताई चांगली झाली वगैरे म्हणून. मला येत नाही जास्त करून बनवता, पण तरी मी बनवण्याचा प्रयत्न करते, कारण मी पण नॉनव्हेज लवर खूप आहे. त्यानंतर कांदा परतून घेतला, त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकली, त्याला पण चांगलं परतून घेऊन व्यवस्थित भाजून घेतलं. बघू शकताय कसा लाल कलर येतोय. चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं, ते दोन्ही एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मिरच्या घालायच्या, जर आवडत असतील तर घाला, नसतील आवडत तर नाही घातलं तरी चालतं, पण मला तिखटच आवडतं त्यामुळे मी घातल्या दोन तीन मिरच्या अर्ध्या हाफ कट करून. चांगलं तेही परतून घ्यायचं तेलामध्ये तळून. बघू शकताय तुम्ही कसं छान कांदा भाजलाय. चांगलं तेल सुकेपर्यंत भाजून घ्यायचं एकजीव करून. कोणी कोणी गटारी आमुषा स्पेशल काय काय बनवून खाल्ले ते पण मला कमेंट करून सांगा. त्यानंतर कांद्यामध्ये म टमाटे टाकलं. मी ग्रेव्ही पेस्ट बनवून नाही टाकत, कारण मला ते नाही आवडत, म्हणून मी कट करूनच टाकले कांदा पण आणि टमॅटो पण, दोन्ही मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून भाजून घ्यायचं. नंतर मॅरिनेट केलेलं चिकन पण त्यामध्ये घालायचं व ते पण हलवून घ्यायचं, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं.
बघा सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी झाकून ठेवायचं चिकन व्यवस्थित कढईमध्ये. झाकून ठेवले टाकलं होतं. बघा बघू शकताय कसं त्याला पाणी सुटलंय चिकनला एकदम मस्तपैकी, एकदम छान पाणी सुटले. चिकन पण व्यवस्थित शिजून घेतले, नुसतं वाफेवर शिजले, बघू शकता तुम्ही. त्यात पाणी न टाकता झाकून ठेवूनही चांगलं व्यवस्थित पाणी सुटतं. चांगलं शिजून झाल्यानंतर मी त्यावरून डायरेक्ट तांदूळ टाकले, तांदूळ झालेले भात टाकला, व्यवस्थित सर्व पसरून टाकलं. त्यानंतर त्यावर एक दोन लेयर तयार करून कोथिंबीर व कलर टाकून ते दहा मिनिटासाठी मी झाकून ठेवलं व्यवस्थित. दहा मिनिटं झाकून ठेवायचं. नंतर दहा मिनिटांनी ओपन करून बघायचं आपलं व्यवस्थित चिकन ते सगळं एक जीव होऊन झालेलं असेल. बघू शकताय तुम्ही किती छान झाली ना फ्रेंड्स, एवढी छान झाली ना, बघू शकता तुम्ही. मी डिश तयार केली, बघू शकता. या तुम्ही पण खायला.